नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते. मीरा लगेच सुधाकर रावांना बोलते, बाबा आजपर्यंत ही मीरा शांत राहिली, सगळ्यांच्या चांगुलपणाचा या मीराने विचार केला, पण आता नाही बाबा, आता तर पाणी डोक्यावरून जायला लागलंय. तुम्ही बघितलं ना बाबा. तेव्हा लगेच सुधाकर राव बोलतात, मीरा स्वतःला सांभाळ, खरं सांगायचं तर तू काळजी करू नकोस. तेवढ्यात आजी बाहेरून आत घरात आलेली असते. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने हाक मारते, देविका देविका लवकरात लवकर बाहेर ये. तेव्हा लगेच देविका बाहेर आलेली असते आणि त्यावेळेला ती आजीला बोलते, आजी काय झालं, तुम्ही एवढ्या मोठमोठ्याने मला हाका का मारताय? त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, काय दाखवायचं आहे? त्यावेळेला निरूपा बोलते, अगं देविका या घरची मोठी सून आहेस तू, अगं म्हणजे नक्कीच आई तुला काहीतरी गिफ्ट देत असतील, बरोबर ना आई? त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगदी बरोबर, काही चुकीचं नाही. अगं मी तर देविकाला गिफ्टच द्यायचं ठरवलंय आणि ते असं काही गिफ्ट आहे ना, ते बघितल्यानंतर देविका खूपच खुश होईल, अगदी आनंदाने उड्या मारेल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, आई मला माहिती आहे तुम्ही देविकाला छान असा नेकलेस देणार असाल. सकाळी तुम्ही बघितलं ना देविका आणि पंकजचं किती भांडण झालं ते, म्हणूनच तुम्ही हा निर्णय घेतलात ना आई, म्हणजे देविका सुद्धा नाराज व्हायला नको, या घरातलं कोणीच नाराज झालेलं तुम्हाला आवडत नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, अगदी बरोबर निरूपा, पण मी काय म्हणते, अगं गिफ्ट आधी बघ तरी, नंतर मग तुझे तर्क वितर्क लाव ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्यात काय, मी तुम्हाला ओळखते ना, त्यामुळे मला माहिती आहे. त्यावेळेला आजी बोलते, हो का, तू मला ओळखतेस का, मग आता तर तू गिफ्टच बघ. तेव्हा लगेच देविका म्हणते, आजी असं कोणतं गिफ्ट आहे, आजी मला ना खरं तर नेकलेस पाहिजे. त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका आपण नेकलेसचं आहे ना नंतर बघूया, आता तो विषय काढायची गरजच नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, म्हणजे मग आजी तुम्ही मला काय गिफ्ट देणार आहात? त्यावेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, अगं देविका धीर तरी धर, सासूबाईंनी जर का तुला बोलवले नाही तर नक्कीच सासूबाई तुला काहीतरी गिफ्ट देणारच, धीर तर धरशील की नाही? तेव्हा लगेच देविका बोलते, आजी खरं सांगते मला धीर नाही, लवकरात लवकर दाखवा ना. तेवढ्यात मात्र आजी मोठ्याने हाक मारते, या या आतमध्ये या. आणि तेवढ्यात राजवीर आणि देविकाची आई घरात आलेले असतात. देविका जेव्हा त्यांना बघते तेव्हा मात्र देविकाच्या पायाखालची जमीनच सरकते. देविका पूर्णपणे हादरते.
त्यावेळेला निरूपा बोलते, हे काय चाललंय सासूबाई तुमचं? अहो रस्त्यावरची भिकारी काय उचलून घरात आणलं? अहो तुम्हाला कळतं की नाही आज सण आहे आणि तुम्ही मात्र या रस्त्यावरच्या भिकाऱ्यांना घरात आणलं. त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा कुणाला बोलतेस रस्त्यावरची भिकारी? अगं तुला कळतंय का तुझ्या विणबाई आहेत त्या. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही काय बोलताय? या रस्त्यावरच्या भिकाऱ्यांना मी माझी विणबाई बोलेन आणि कुणाशी काही संबंध जोडू नका. तेव्हा लगेच आजी देविकाला बोलते, देविका अगं काय ग गप्प कशी बसतेस तू? अगं देविका, तुझ्या आईचा आणि तुझ्या लेकाचा एवढा अपमान होतोय तरी सुद्धा तू शांतपणे ऐकून घेतेस. तेव्हा निरूपा खूपच टेन्शनमध्ये जाते आणि त्याच वेळेला सत्यजित आणि मीराला धक्काच बसतो. सत्यजित आणि मीरा हादरतात. ते लगेच बोलतात, काय आई तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला लगेच आजी बोलते, मी जे काही बोलते ना ते खरं आहे. त्यावेळेला सत्या आणि मीराला खूप मोठा धक्का बसतो. सत्या आणि मीरा खूपच हादरतात आणि मोठ्याने बोलतात, काय आजी तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच आजी बोलते, मीरा मी खरंच सांगते, हीच देविकाची आई आहे. त्यावेळेला सत्या बोलतो, अगं काही काय बोलतेस, या बबडीचा बाप आहे ना आणि तोही फॉरेनला. अगं आपल्याला तर असंच सांगण्यात आलं आणि आता ही आई कुठून आली? तेव्हा लगेच आजी बोलते, काही नाही रे, कोण नाहीये फॉरेनला वगैरे. अरे उगाचच खोटं बोलते ही खोटं. अरे आपल्याला फसवते, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मोठ्यानी काहीही करून निरूपा बोलते, हे बघा उगाच काही बोलू नका सासूबाई, काही का बोलताय? तेव्हा लगेच आजी बोलते, ए देविका अगं बोल ना ग, कळतंय का तुला? तू मला खोटं पाडण्याचा प्रयत्न करतेस का? त्यावेळेला देविका बोलते, कोण आई, कोण राजवीर, मी यांना ओळखत सुद्धा नाही आणि यांची आणि माझी भेट तर या घरातच झाली. आई बरोबर ना, तुम्हाला तर माहितीच आहे ना? त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, अगदी बरोबर, अगं मला कळतंय देविका, तू काळजीच करू नकोस. तेव्हा लगेच देविका बोलते, नाही आई मला खूपच भीती वाटायला लागली. अहो या आजी काहीही बोलतायत बघितलं ना? त्यावेळेला आजी बोलते, मी काही बोलते मी? अगं जरा विचार करून बोल, मी काहीही बोलण्याचा प्रश्न उद्भवत नाही. देविका खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा देविका बोलते, पुरे, माझ्याशी या भाषेत बोलायची गरज नाही आणि तुम्ही जर का तुमचं तोंड बंद ठेवलं ना तर बरं होईल. आजी तुम्ही खोटं बोलताय, मी खोटं बोलतच नाहीये. तेव्हा मात्र आजीचा राग अनावर होतो आणि आजी देविकाच्या सटासट कानाखाली मारत बोलते, बस कर देविका, अगं स्वतःच्या आईला आणि मुलाला असा तिरस्कार करताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच देविका म्हणते, अजिबात नाही, मला माझ्या स्वतःच्या स्वाभिमानाबद्दल खात्री आहे आणि तुम्ही उगाचच माझ्या माझ्यावरती नको नको ते आरोप करताय. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, देविका अगं तुझ्या आईच्या डोळ्यात बघ, तिच्या डोळ्यातून येणारं पाणी बघ. देविका अगं तुला कळतंय का? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका खूपच ओरडत असते. ती मोठ्या मोठ्याने बोलते, पुरे, माझ्याशी उगाचच पंगा घेऊ नका आणि काही बाई बोलू नका. मला खरं तर याच गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तुम्ही काहीही बोलताय आणि माझ्यावरती नको ते आरोप करताय. प्लीज हे आरोप बंद करा. त्यावेळेला आजी खूपच चिडते आणि बोलते, देविका अगं स्वतःच्या आईबद्दल असं बोलताना काहीच कसं वाटत नाही? थांब मी पुरावे दाखवते ना. आणि लगेच देविकाची आई सगळे पुरावे दाखवत असते आणि म्हणत असते, देविका अगं वय झालं गं माझं, मला माझी काळजी नाही देविका, मला फक्त माझ्या राजवीरची काळजी आहे. देविका अगं त्याचं संगोपन तर तुलाच करायचं आहे ना. देविका अगं कळतंय का, तो तुझ्याकडे आस लावून बसतो आणि तू मात्र त्याला दु दुरावा देतेस. असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, गप्पा बस, कोण आहेस कोण तू आणि उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करायचे नाहीत. त्यावेळेला मीरा देविकाच्या कडेला जाते आणि म्हणते, देविका गप्प बस. देविका अगं तुझं खोटं पकडलं गेलंय आणि तू असं का वागतेस? देविका स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागतेस ते तू. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्यावरती तर कोणतंच खापर फोडू नकोस, बंद कर तुझं हे बोलणं. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ता तरी देविकाचा खोटारडेपणा निरूपा स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.